सुटला.
बघा.
सेमीफायनल या मैदानातील 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली.
सेमीफायनल बघा.
सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
पबजी.
अतिशय सुंदर वर्चस्व, सुंदर आणि पबजीच.
अतिशय सुंदर गाडी मैदानामध्ये पडलेली. निकिता जितुशेठ मानरगे येलकुंदे भोंड यांचा पबजी मैदानामध्ये आला. येलकुंदेकरांचा पबजी आपण बघितला मैदानामध्ये, सुंदर अशी गाडी पळाली.